Chhatrapati Sambhajinagar सारखा आमचं जे शहर आहे, या शहराच्या पिण्याच्या पाण्याकरता त्या ठिकाणी 2700 कोटी रुपयाची योजना आपल्या सरकारने मंजूर केली आणि महानगरपालिकेचा 800 कोटीचा हिस्सा देखील आपण या ठिकाणी भरण्याचा निर्णय घेतला आणि आपल्याला माहिती आहे, आता अंतिम टप्प्यामध्ये त्याचं देखील काम आहे. मी गेले अनेक वर्ष सांगत होतो की महाराष्ट्राच्या औद्योगिकरणाचा पुढचा टप्पा आणि पुढचं मॅग्नेट हे छत्रपती संभाजीनगर आणि जालना आणि त्यासोबत डीएमआयसीचा कॉरिडॉर होणार आहे. आज ते आपल्याला सत्य होताना दिसत आहे. समृद्धी महामार्गामुळे आणि या ठिकाणी डीएमआयसी मुळे आज सर्व गुंतवणूकदारांचं अतिशय महत्वाचं स्थान, ज्याला आपण फेवरेट स्थान म्हणू शकतो, ते आता छत्रपती संभाजीनगर झालेलं आहे. हुंडईची या ठिकाणी आलेली गुंतवणूक हे दर्शवते की वेगळ्या राज्यात असलेले देखील मोठे मोठे उद्योग ते राज्य सोडून आपल्या छत्रपती संभाजीनगरला या ठिकाणी प्रिफरन्स देतात आणि आपल्याला खऱ्या अर्थानं गेल्या काही वर्षांमध्ये झालेली इन्व्हेस्टमेंट बघितली तर आता छत्रपती संभाजीनगर हे इलेक्ट्रिक व्हेकलचं, ईव्हीचं देशाचं कॅपिटल बनताय, देशाची राजधानी बनते आहे, हे देखील मला या ठिकाणी सांगताना आनंद होतोय.